कुरकुरीत भाकरी बनवण्यासाठी आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. हे ज्वारीचं पीठ आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून थोडं थोडं आपल्याला पाण्या पाणी पण टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हाताने व्यवस्थित असं हलक्याशा हाताने आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत चिकटपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हाताने हे एक गोळा तयार करायचा आहे. आणि आपल्याला जेवढी भाकरी करायचं आहे तेवढं तिंबून आपल्याला गोळा करायचा आहे. आणि हलक्याशा हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी पण त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आणि जेवढं आपल्याला भाकरी पाहिजे तेवढा आपल्याला गोळा तयार करायचा आहे आणि बाकी साईडला ठेवून द्यायचा आहे. आपला गोळा बनवून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या परातीच्या खाली आपल्याला पीठ टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पातळ अशी बारीक भाकरी थापायची आहे. आता पातळ अशी हलक्या हाताने भाकरी थापून घेऊया. मस्त गोल असा आकार तुम्ही या भाकरीला द्या. तुम्ही एका हाताने सुरुवातीला थापा आणि नंतर जरा जा जाड जाणवत असेल तर दोन्ही हाताचा वापर करा. चला तर आज या ठिकाणी आपण कुरकुरीत अशी भाकरी कशी बनवायची हे शिकवते. आपल्याला भाकरी झाली की आपल्याला असं तव्यामध्ये टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. आपल्याला गॅस तसाच चालू ठेवायचा आहे फुल आणि जोपर्यंत खालून व्यवस्थित अशी भाजत नाही तोपर्यंत ही आपल्याला पलटी करायची नाही.
नंतर आपल्याला अधूनमधून ती चेक करायची आहे, खालून व्यवस्थित पचली का नाही ते. आणि नंतर आपल्याला पलटी करायची आहे आणि मस्त अशी भाकरी ती फुगते. आणि नंतर गॅस कमी करायचा आहे आणि ती तशीच आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आणि नंतर ती उलटी करायची आहे आणि खालच्या साईडनं अजून ती फुल गॅस करून आपल्याला जोपर्यंत भाकरी कडक येत नाही तोपर्यंत आपल्याला तशीच ठेवायची आहे. आणि नंतर अजून एकदा पलटी करायची आहे. आपल्याला जोपर्यंत ती कडक येत नाही तोपर्यंत आपल्याला पलटत राहायची आहे. तुम्ही बघू शकता वरचा पापुंत्रा कडक यायला लागलेला आहे आणि खालची साईड पण खूप कडक आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि ती भाकरी तशीच गॅसवर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे आणि कुरकुरीतपणा आलेला आहे. असंच आपल्याला दोन मिनिटं तव्यावरती ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता कमी गॅसवरच ही मी भाजलेली आहे आणि एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. आता गॅस चालू असतानाच तव्यावरती आपल्याला पाच मिनिटं ठेवून द्यायची आहे. त्यामुळे काय होतं, तो क्रिस्पीनेस जरा जास्त येतो. खालून पण आणि वरून पण पाच मिनिटं ठेवायचे आहे. आणि नंतर आपली कुरकुरीत अशी भाकरी बनवून तयार आहे. ती चटणीसोबत खूप छान लागते, लसणाच्या चटणीसोबत खूप छान लागते खायला. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.